आजकाल AI तंत्रज्ञानाचा जमाना आहे. जे काम करायला माणसाला दिवस लागतो ते काम आता काही सेकंदामध्ये होते. इतके जग फास्ट झाले आहे. AI म्हणजे artificial intelligence, यालाच आपण कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतो, जी संगणक प्रणालीला मानवी बुद्धीचे कार्य करण्याची क्षमता प्रदान करते. यामध्ये समस्या सोडवणे, शिकणे, तर्क करणे आणि नैसर्गिक भाषा समजून घेणे यासारख्या गोष्टींचा समावेश होतो. AI चा उद्देश असा आहे की संगणक प्रणालीला अशा प्रकारे विकसित करणे जेणेकरून ती मानवासारखी विचार करू शकेल. सद्यस्थितीला जगभरातील टेक कंपन्या AI शर्यतीत मागे टाकण्यासाठी एकमेकांना स्पर्धा करत आहेत. दररोज AI जगतात नवनवीन शोध लागत आहेत. मागील 2-3 वर्षापासून AI chatbot ChatGPTची तुफान चर्चा होताना दिसत आहे. ChatGPT openai नावाच्या कंपनीने विकसित केले आहे. openai ही एक कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन करणारी कंपनी आहे. ChatGPTला तुम्ही काही प्रश्न विचारू शकता आणि ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर काही सेकंदात देईल. विविध विषयावर लेख, कथा, कविता किंवा इतर प्रकारचे मजकूर तयार करू शकते. ChatGPT तुमच्याशी संभाषण करू शकते, तुमच्या भावना समजून घेऊ शकते आणि त्यानुसार प्रतिसाद देऊ शकते. ChatGPT एका भाषेतून दुसऱ्या भाषेत मजकूर रूपांतरित करू शकते. ते विविध प्रोग्रामिंग भाषेमध्ये कोड तयार करू शकते. ChatGPT कमी वेळेत अधिक माहिती शोधण्यास आणि मजकूर तयार करण्यास मदत करते. असे ChatGPTचे अनेक फायदे आहेत. ChatGPTचे अनेक फायदे असले तरी त्याचे तोटे पण खूप प्रमाणात आहेत. ChatGPT सारख्या artificial intelligence सारख्या टूलचा वापर वाढताना त्यामागे होणाऱ्या वीज आणि पाण्याच्या खर्चाबाबतची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे या वापराचा नेमका खर्च किती होतो या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आज जगभरात AI वापर झपाट्याने वाढत आहे. ChatGPT, Googlebard आणि इतर अनेक AI टूल्सचा वापर झपाट्याने वाढत आहे. या AI टूल्सचा वापर करणं सोपं असलं तरी त्यामागचं पर्यावरणीय नुकसान अनेकांना माहीत नाही. एका संशोधनानुसार 200 शब्दांचे ईमेल तयार करण्यासाठी सुमारे 1000 मिलीलिटर पाणी खर्च होतो, म्हणजे एक बॉटल पाण्यासारखं. ChatGPT सारख्या AI टूल्समध्ये पाण्याचा नेमका वापर कुठे होतो आणि कसा, असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. आपण AI म्हणजे केवळ इंटरनेट आणि संगणक यंत्रणा समजतो, पण ही यंत्रणा चालवण्यासाठी डेटा सेंटर्स वापरली जातात. या डेटा सेंटर्समध्ये जेव्हा लाखो करोडो युजर्सचा डेटा सेंटर्सवर खूप दबाव पडतो आणि संगणक प्रणाली गरम होते, ही यंत्रणा थंड ठेवण्यासाठी वॉटर कूलिंग सिस्टीम वापरली जाते.
ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा वापर होतो. विशेषतः जेव्हा हे डेटा सेंटर्स कोरड्या आणि गरम हवामानात असतात, तेव्हा पाण्याची गरज आणखीन जास्त वाढते. अमेरिकेच्या एका संशोधन अहवालानुसार जर अमेरिकेतील फक्त 10% कर्मचारी आठवड्यातून एकदा ChatGPT वापरून 100 शब्दांचे ईमेल लिहित असतील, तर वर्षभरात सुमारे 45 कोटी लिटर पाण्याची गरज भासेल. हा पाण्याचा वापर आईसलँड राज्याच्या 2 दिवसाच्या वापरा इतका आहे. AI system फक्त पाण्याचा वापर करत नाही, तर ChatGPT सारखे टूल्स इलेक्ट्रिसिटी, विजेचाही वापर मोठ्या प्रमाणात करतात. 100 ते 150 शब्दांचा ईमेल तयार करण्यासाठी जवळजवळ 0.15 किलोवॅट तास वीज लागते. याचाच अर्थ 15 LED bulb एक तास जळण्या इतकं. आणि जर वर्षभराचा विचार केला असता 1.25 लाख मेगावॅट तास वीज लागेल, जी मुंबईमधील सर्व घरांच्या महिनाभर वापरा इतका आहे. AI तंत्रज्ञान हे आपलं भविष्य घडविणारं आहे, पण त्याचा पर्यावरणावर होणारा दुष्परिणाम याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. आपण जितका AI तंत्रज्ञानाचा वापर करतो, तितका पाण्याचा आणि विजेचाही वापर वाढतो. जगामध्ये असे अनेक प्रकारचे AI तंत्रज्ञान वाढत राहिले तर भविष्यामध्ये पाण्याचा संकट निर्माण होईल, पृथ्वीवरून पाणी गायब होईल. म्हणून भविष्यात स्मार्ट टेक बरोबरच ग्रीन टेक कडेही लक्ष देणे ही काळाची गरज आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि Desh Videsh Ghadamodi या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.